घरचे सोयाबीन बियाणे विकून शेतकरी बनला लखपती. शेतकरी हा आपल्या देशातील सदैव अडचणीत असलेला घटक. अलीकडच्या कोरोना परिस्थितीत शेतकऱ्यांभोवती संकट चहूबाजूंनी आलेली. मात्र सध्याच्या याच परिस्थितीतही akola जिल्ह्यातील एक शेतकरी लखपती झाला आहे. त्याला लखपती केलंय सोयाबीन पिकानं. होय, त्याच सोयाबीन पिकानं ज्याला सहा महिन्यापूर्वी शेतकऱ्यांना मातीमोल भावानं विकावं लागलं होतं. याच सोयाबीन पिकानं त्याची महती थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आहे. अशी काय किमया केली या शेतकऱ्याच्या सोयाबीन पिकानं, ही यशोगाथा जाणून घेण्यासाठी थेट जाऊया akola जिल्ह्यातील टिटवा गावाच्या मोहन देशमुख या शेतकऱ्याच्या बांधावर.
सिंगल पन्नी टाकली की त्याच्यावर आम्ही गंजी लावतो, म्हणजे खालचा दाणा दातानं फोडला तरी कडकच राहते. वर ते बियाणे त्याला एकच राहते. यावर्षी मला हजार क्विंटल सोयाबीन झालं, त्यातलं मी बाजारभावानं विकलं असतं तर मला कमी नफा आला असता, पण ज्या बाजारभावापेक्षा बियाण्याला विकलं त्यामुळे मला तीस लाख रुपये याच्यातून नफा मिळाला. तरी माझी सर्व शेतकऱ्यांनासुद्धा एक विनंती आहे की तुम्ही दरवर्षी तुमच्याच घरचेच बियाणे तुम्ही वापरा, अशी मी शे सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.
हे आहेत akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील टिटवा गावाचे शेतकरी मोहन देशमुख. मोहन देशमुख यांच्याकडे वडिलोपार्जित शंभर एकर शेती. मात्र त्यांची हीच शेती गेल्या पंधरा वर्षात पंचकृषीसह विदर्भातील लगतच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी बनली आहे सोयाबीन सीड हब. कारण अलीकडे मोठ्या सोयाबीन बियाणे कंपन्याची विश्वासार्हता धोक्यात आली आहे, कारण पेरलेले बियाणे उगतच नाही आहे. मात्र मोहन देशमुख यांचे घरगुती सोयाबीन बियाणं एकदम विश्वासार्ह, अस्सल उगम क्षमता असलेलं. यावर्षी मोहन देशमुख हे घरगुती सोयाबीन बियाणं विक्रीतून लखपती झाले आहेत. बियाणं तयार करण्याची त्यांची पद्धत अतिशय शास्त्रशुद्ध आहे. यावर्षी त्यांच्याकडे आठशे क्विंटल उच्च प्रतीचे सोयाबीन उपलब्ध होते. त्यातील पाचशे क्विंटल सोयाबीन त्यांनी शेतकऱ्यांना आत्तापर्यंत विकलं. यातील तीनशे क्विंटल बियाणं त्यांच्याकडे अद्याप शिल्लक आहे. त्यांच्या या सोयाबीनला सध्या बारा हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळतोय. सध्या बाजारात साध्या सोयाबीनला सात हजारापर्यंत भाव आहे. तर शेतकऱ्यांनी यावर्षी सुरुवातीला जेव्हा माल बाजारात आणला तेव्हा फक्त चार हजारापर्यंत भाव होता. आत्तापर्यंत देशमुख यांनी बियाणे विक्रीतून तीस लाखांचा निव्वळ नफा मिळवला आहे.
ओपन बाजारमध्ये रेट वाढल्यामुळे मोहन देशमुख यांनी सदर बियाणे विक्रीसाठी काढले होते, परंतु कृषी सहाय्यक यांनी त्यांना विनंती केली, बियाणे म्हणून तुम्ही जर विक्री केली तर निश्चितच दर तुम्हाला जास्त मिळणार आहे, अशी विनंती केल्यानंतर मोहन देशमुख त्यांच्या शब्दाला मान देऊन पुन्हा ते बियाणे त्यांनी घरीच ठेवले. तर दोन महिन्यामध्ये मोहन देशमुख यांनी सदर बियाणे शंभर ते एकशे वीस रुपये किलो या दराने akola जिल्हा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बियाणे म्हणून विक्री केले. सदर बियाण्याची जर्मिनेशन टेस्ट कृषी सहाय्यकांनी घेतले होते. जर्मिनेशन टेस्ट जवळपास ऐंशी टक्क्याच्या पुढे होते.